आज सर्वप्रथम 1 मे हा महाराष्ट्र दिन आहे आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिन आहे. यानिमित्त मी सर्व नागरिकांना, नांदेडच्या निवासियांना शुभेच्छा देतो. आज 1 मे निमित्त आमच्या पोलीस दलाच्या पोलीस मित्रांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं, महाराष्ट्र प्रगतीवर जात राहावं अशी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण 1 मे रोजी ब्लड डोनेशन कॅम्प चालू केलेला आहे, आज ठेवलेला आहे. तरी आपण दरवर्षीप्रमाणे थॅलेसिमिया पेशंट जे आहेत त्यांना 15 ते 20 दिवसांना ब्लड लागतो. तर अशा माध्यमातून आम्ही 26 जानेवारी असो, आता 1 मे आहे, शिवजयंती आहे, असे सिंगल साहेबांचा बर्थडे आहे, त्यावेळेस बी आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प घेतो. याच्यामध्ये आयोजकमध्ये सर्व पोलीस कर्मचारी, मित्रपरिवार असतो. त्यात समर्थ ब्लड डोनर ग्रुप सगळ्यात मोठं त्यांचं योगदान आहे. आणि आज याच्यामध्ये तेजज्ञान फाउंडेशन यांच्या माध्यमातून पुस्तकसुद्धा वाटप करीत आहेत आणि पोलीस कर्मचारी सगळ्यात जास्त आणि दर 3 महिन्याला हा ब्लड डोनेशन देतात, ब्लड डोनेशन करतात. हे मुका चौक, वजिराबाद चौक या ठिकाणी ब्लड डोनेशनचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि आता जवळपास एक सकाळी एक अर्धा एक तास झाला चालू होऊन, 9 वाजता स्टार्ट झालेले आहे. 25 जवळपास ब्लड डोनेशन झालेले आहे. तर एक पण 100 ते 120 ब्लड डोनेशन होऊ शकते.
सर्वप्रथम आज 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा. आणि रक्तदान हे फक्त माणसाला जीवनदान देते असंच नाही, पण काही लोकांना रक्ताची काय किंमत आहे काय हे जाणून देते. कारण की रक्त हे कधी कोणाला असं झाडाला लागत नाही, काय नाही, कारण माणसाला लागते. आणि याची जी वाढ आहे हे किंचित प्रमाणे होतात, कारण की रक्त हा सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. कशाला म्हणलेला आहे, कारण की याची भरपाई कोणी आता करू शकत नाही. आणि हा रक्तदान शिबिर जास्तीत जास्त व्हावा आणि या उन्हाळ्यामध्ये रक्ताचा भरपूर प्रमाणे कमी पुरवठा होते. लोकांना आम्ही आवाहन करतो, आम्ही तर रक्तदान दिलेलं आहे, तुम्ही बी समोर येऊन रक्तदान करावा ही जनतेची म्हणजे अपेक्षा आहे. आणि आम्ही तर केलेले आहे आणि याच्या पुढे करील ज्या ज्या वेळेस लागणार आम्ही. आणि लोकांना आमची एक अपील आहे की त्यांनी जास्तीत जास्त येऊन आपल्या मित्राला, आपल्या जे कोणी राहिलेले आहे त्यांना येऊन तिथं रक्तदान करावा, ही आमची इच्छा आहे. धन्यवाद.